आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. आज सांगली येथे घरफोडी चोरी करणारा अट्टल आरोपीस अटक करून सतरा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना यश आले. या आरोपीकडून यापूर्वी केलेले पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत सांगली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी: सांगली, कोल्हापूर, विटा शहर परिसरात दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेटी देऊन वेळोवेळी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकास मिळाले तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून तसेच पथकातील प्रकाश पाटील, अनिल एनापुरे, हनुमंत लोहार यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे मंगेश भारते, राहणार मादलमुठी, हा मोरपंखी रंगाच्या दुचाकी मोपेड ॲक्टिवावरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथे येणार आहे. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे लोकल बोर्ड कॉलनी परिसरात सापळा लावून थांबले असता मोरपंखी रंगाच्या मोपेड ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच दहा डी ई चव्वेचाळीस बावन्नवरून एक इसम संशयितरित्या येऊन थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव मंगेश येताळा भारते, वय सत्तावीस वर्ष, राहणार मादलमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्याची अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात मोपेड मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याच्याजवळ मिळून आलेले सोन्या चांदीचे दागिने त्याच्या ओळखीचे बबलू सिंग टाक, संगतसिंग कल्याणी, दोन्ही राहणार पुणे, यांनी काही दिवसापूर्वी विटा, कोल्हापूर व सांगलीत घरफोडी चोरी केली होती. सदर चोरीत मिळालेले दागिने हे विक्री करण्याकरता त्याच्याजवळ दिले होते. ते दागिने विक्री करण्याकरता तो आला असल्याची कबुली दिली. सदरबाबत विटा, सांगली ग्रामीण व संजयनगर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरीचा गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली.
लागलीच त्यांच्या कब्जात मिळालेल्या सोन्या चांदीचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केले. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.